श्रावण महिन्यात भगवान शंकराने समुद्रातून निघालेले विष प्राशन केले होते, ज्यामुळे जगाचे रक्षण झाले. त्यामुळे या महिन्यात शंकराची पूजा करणे खूप फलदायी मानले जाते. या महिन्यात शिवपार्वतीच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की या महिन्यात त्यांची पूजा केल्याने सुख, समृद्धी आणि अखंड वैवाहिक जीवन लाभते. श्रावण महिन्यात उपवास करणे, धार्मिक विधी करणे आणि मंत्रांचा जप करणे शुभ मानले जाते. तर नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. श्रावणात कोकणातील निसर्गाचं सौंदर्य खूप खुलून दिसतं. हिरवीगार वनराई, धबधबे आणि नद्या नाले यामुळे वातावरण खूप सुंदर होतं. शेतात भात लावणीची कामं सुरू असतात आणि सगळीकडे आनंदी वातावरण असतं. श्रावणातले सण कोकणात मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. एकंदरीत श्रावणातील Kokan म्हणजे निसर्गाचा एक अद्भुत उत्सव असतो. श्रावण महिना हा चातुर्मासाचा एक भाग आहे. चातुर्मास म्हणजे चार महिन्यांचा काळ, ज्यामध्ये निसर्गाची ऊर्जा खूप सकारात्मक असते. या महिन्यात अनेक ऋषीमुनी आश्रमांमध्ये थांबून वेदांचा अभ्यास करत असतात. त्यामुळे या महिन्याला अभ्यासाचा महिना असे देखील मानले जाते. श्रावण महिन्यात अनेक सण उत्सव साजरे केले जातात, जसे की नागपंचमी, वरलक्ष्मी व्रत, रक्षाबंधन, ज्यामुळे समाजाला एकत्र येण्याची संधी मिळते. श्रावण महिना हा आत्मचिंतन आणि आध्यात्मिक प्रगतीसाठी खूप महत्त्वाचा आहे. या महिन्यात उपवास, धार्मिक विधी केल्याने मन शांत होते आणि नकारात्मक विचार कमी होतात. हा महिना निसर्गाच्या सान्निध्यात राहून आध्यात्मिक ऊर्जा मिळवण्याचा काळ आहे. श्रावण हा अध्यात्म आणि तपस्येचा समानार्थी शब्द आहे, कारण भक्त आशीर्वाद आणि शुद्धीकरण मिळवण्यासाठी विविध विधी करतात, जिथे भक्त भगवान शिवाचा सन्मान करण्यासाठी उपवास करतात आणि विधी करतात. ही परंपरा प्राचीन पौराणिक कथांमधून उगम पावते, जिथे असे मानले जाते की या महिन्यात भगवान शिवाची प्रार्थना केल्याने दैवी आशीर्वाद आणि आपल्या इच्छा पूर्ण होतात. भक्त पारंपरिक पोशाखात स्वतःला सजवतात, मंदिरांना भेट देतात आणि भगवान शिव यांना समर्पित प्रार्थना आणि स्तोत्रे गातात.
काही जण देवतेशी संबंधित पवित्र तीर्थस्थळांच्या तीर्थयात्रेला देखील जातात. कावड यात्रा एक तीर्थयात्रा जिथे भाविक शिवमंदिरांना अर्पण करण्यासाठी गंगा नदीचे पाणी घेऊन जातात, ही या महिन्यात एक उल्लेखनीय प्रथा आहे. शंकराची मंदिरात पूजा करणे महत्त्वाचे मानले जाते, कारण यामुळे भक्तांच्या जीवनातील दुःख, समस्या दूर होतात, तसेच सुख, समृद्धी आणि शांती लाभते. शंकराला प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी भक्तिभावाने पूजा करणे आवश्यक आहे. श्रावणात पाण्याचे विशेष महत्त्व आहे, जे पवित्रता आणि भक्तीचे प्रतीक आहे. ते श्रद्धेचे प्रतीक म्हणून शिवलिंगावर अर्पण केले जाते, जे भगवान शिवाचे प्रतिकात्मक रूप आहे. अभिषेक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लिंगावर पाणी ओतल्याने आत्मा शुद्ध होतो आणि आध्यात्मिक जागृती होते. धार्मिक विधींव्यतिरिक्त श्रावण हा सांस्कृतिक उत्सव आणि सामाजिक मेळाव्यांचा काळ आहे. समुदाय कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम आणि मेजवानी देखील आयोजित करतात, ज्यामुळे लोकांमध्ये एकता आणि भक्तीची भावना निर्माण होते. समकालीन काळात श्रावणाचे सार परंपरेत रुजलेले असले तरी त्याचे पालन वेगवेगळ्या प्रदेशांमध्ये आणि समुदायांमध्ये वेगवेगळ्या पद्धतींसह विकसित झाले आहे. बरेच लोक उपवास करतात आणि या परंपरेचे पालन करत राहतात, तर काही जण आध्यात्मिक चिंतन आणि सामुदायिक सेवेवर लक्ष केंद्रित करतात. या महिन्यातील सणांची सुरुवात ही नागपंचमीपासून होते. कालिया नाग त्याच्या विषारी फण्यांनी यमुना नदीचे पाणी विषारी करत होता, ज्यामुळे लोकांना तसेच प्राण्यांना त्रास होत होता. श्रीकृष्णाने कालियाशी युद्ध केले आणि त्याला हरवून यमुना नदीतून निघून जाण्यास सांगितले. कालियाने श्रीकृष्णाची क्षमा मागितली आणि यमुना नदी सोडून निघून गेला. त्यानंतर कृष्णाने कालियाच्या फण्यांवर उभे राहून नृत्य केले, ज्यामुळे त्याचे विष उतरले. या घटनेमुळे कृष्णाला नागनथय्या असे संबोधले जाते. या दिवसापासून नागपंचमी साजरी करण्याची परंपरा सुरू झाली, ज्यात नागांची पूजा केली जाते.
एका शेतकऱ्याच्या नांगराच्या फाळाने नागिणीची तीन पिल्ले मृत्युमुखी पडली आणि त्यामुळे नागदेवतेचा कोप झाला, अशी ही समजूत प्रचलित आहे. कोणीही खणत नाही, घरी कोणीही भाज्या चिरत नाही, शेतात नांगरत नाहीत, तवा वापरायचा नाही, कुटायचे नाही, असे काही नियम पालन करण्याची प्रथा आहे. श्रद्धाळू माणसे नागदेवतेची पूजा करून तिला दूध लायांचा आणि गव्हाच्या खिरीचा नैवेद्य दाखवतात. आपले रक्षण करण्यासाठी प्रार्थना करतात. धार्मिक श्रद्धेनुसार नागपंचमीला नागदेवतेची पूजा केल्याने कुंडलीतील कालसर्प दोषाचा प्रभाव कमी होतो आणि जीवनात समृद्धी येते. सर्पांना हिंदू धर्मात देव मानले जाते. विशेषतः शेषनाग, वासुकी, तक्षक, कालिया यांचा उल्लेख पुराणांमध्ये आहे. भगवान शिवाच्या गळ्यात वासुकी नाग तर विष्णू भगवान शेषनागावर शयन करतात. म्हणून नागांचे पूजन म्हणजेच देवांचे पूजन मानले जाते. नागपंचमी म्हणजे निसर्ग, देव, प्राणी आणि मानव यांच्यातील सौहार्दाचे प्रतीक. सर्पपूजन हे केवळ धार्मिक विधी नसून निसर्गाशी सुसंवादाचे प्रतीक आहे. श्रावण हा हिंदू संस्कृतीच्या शाश्वत आध्यात्मिक वारशाचा पुरावा आहे, जो भक्ती, तपस्या, आध्यात्मिक ज्ञानाच्या शोधावर भर देतो. तो श्रद्धा, नम्रता आणि मानवता, परमात्मा यांच्यातील शाश्वत बंधनांच्या कालातील मूल्यांची आठवण करून देतो. या पवित्र महिन्यात भक्त प्रार्थना आणि विधींमध्ये मग्न असतात. श्रावण जगभरातील हृदयांमध्ये श्रद्धा आणि नूतनीकरणाची प्रेरणा देत राहतो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.